ग्रामीण भागात आरोग्य विभागाचे कर्मचारी मोठ्या प्रमाणात कार्यरत आहेत. शिवाय त्यांचा ग्रामीण भागातील नागरिकांशी चांगला संवाद असतो. तो धागा पकडून आरोग्य कर्मचाऱ्यांनी ग्रामीण भागातील मतदारांमध्ये मतदानाविषयी जनजागृती करावी असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी केलं आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दयानंद मोतीपोळे पोवळे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दयानंद मोतीपोवळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा, उपजिल्हाधिकारी रामदास दौड, उपजिल्हाधिकारी अर्चना खेतमाळीस, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, तालुका आरोग्य अधिकारी पर्यवेक्षिका यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून भारतीय लोकशाहीचा उल्लेख केला जातो. या लोकशाहीला मजबूत आणि प्रगल्भ करण्यासाठी अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे काम केले पाहिजे. आरोग्य विभाग हा अधिकारी कर्मचाऱ्यांची मोठी संख्या असलेला विभाग असून ग्रामीण भागापर्यंत सेवा देणारा आहे. त्यामुळे मतदानाच्या प्रक्रियेमध्ये मतदारांमध्ये जनजागृती करण्याचे काम आरोग्य कर्मचाऱ्यांनी करावे. मतदान केंद्रावर आरोग्याच्या सुविधा, त्याचप्रमाणे लहान मुलांना सांभाळण्यासाठी पाळणाघरांची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याची माहिती मतदारांना, विशेषतः महिला मतदारांना द्या. महिला मतदारांची संख्या पन्नास टक्के आहे. महिलांच्या मतदान जनजागृतीत महिला वैद्यकीय अधिकारी, पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका यांनी सक्रिय सहभाग घेऊन आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. ग्रामीण भागातील बँक सखी, वेगवेगळे व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून महिलांना मतदार जनजागृतीच्या उपक्रमाची माहिती उपलब्ध करून द्यावी. मतदार जागृतीमध्ये स्वतः सहभाग घ्यावा. नकारात्मकता दूर करून आपल्या कुटुंबातील तसेच आपण कामाच्या ठिकाणी नातेवाईक, कुटुंब येथे मतदानाला प्रोत्साहन देण्यात यावे. दिव्यांग आणि वृद्ध तसेच लहान मुलांना सोबत घेऊन येणाऱ्या महिला मतदारांनाही आरोग्य विभागामार्फत सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात, जेणेकरून मतदान केंद्रावर अधिकाधिक मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावण्यास सोयीस्कर होईल. प्रास्ताविक जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दयानंद मोती पोवळे यांनी तर आभार प्रदर्शन आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी केले. बैठकीच्या सुरुवातीला एमजीएम कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी पथनाट्य सादर करून मतदानाचे महत्त्व सांगितले.